अगदी छान उठेल तसा तुम्हाला कलर चार्ट आणि डिझाईन पण अगदी भारी. इथे युनिक स्टाईलची डिझाईन बनवलेली आहे. तसेच तुम्हाला इथे पल्लू मध्ये तशीच डिझाईन पाहायला मिळणार. सिंपल सोबर क्लासी तुम्हाला पल्लू मिळते विथ टसल सोबत. हे टसल तुम्ही पाहू शकता, हे पहा टसल तुम्हाला मिळत आहे, हँडमेड टसल तुम्हाला मिळत आहे. कोपर जरीचा इथे काम झालेलं आहे. बारीक डिझाईन जर तुम्ही बघणार खूप सुंदर छान उठाव. हा पहा, हे पुन्हा सेट टू सेट घ्यायचे, कोणताही पीस सिंगल नाही मिळणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही बघणार तर तुम्हाला हा पुठा जो मिळतोय तो वेल्वेट बेस मध्ये मिळत आहे. मित्रांनो, आज मी जे तुम्हाला कलेक्शन दाखवणार आहे, काटापदराच्या जे साड्या असतात ते तुम्हाला दाखवणार आहे. खूप सुंदर आणि प्रचंड संख्यामध्ये विक्री होणारा हा कलेक्शन मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तसंच तुम्हाला बॉक्स पॅकिंगची, सूटकेस बॉक्स पॅकिंगची व्हरायटी दाखवणार आहे. भरपूर कलेक्शन आहेत आमच्या जवळ, जसं तुम्ही नेहमी पाहते नवीन नवीन कलेक्शन मी तुमच्या संग नेहमी शेअर करत असते. बट आजचे कलेक्शन सिल्क मध्ये दाखवणार आहे. सिल्क मध्ये पण तुम्हाला rose silk, Sana silk, softy silk, Kanjeevaram silk, Paithani sari जी असते ती सिल्क फॅब्रिक मध्ये असते. सिल्क एक इम्पॉर्टंट फॅब्रिक आहे, तो फॅब्रिक प्रत्येक जाग्यावर चालतो. ऑल इंडियामध्ये तो फॅब्रिक पसंदीदा झालेला आहे. आणि महाराष्ट्राचं बोलू तर महाराष्ट्राला पैठणी जी साडी आहे ती खूप फेमस आहे. तसंच आंबा, रत्नागिरीचा जे आंबे असतात ते फेमस आहेत. तर प्रत्येक जागेवर काही ना काही फेमस असतंच, ते तुम्हाला माहितच आहे. तसंच Surat ला कपड्यांचं प्रचंड मार्केट आहे. इथे सासी करता जास्त मार्केट तुम्हाला मिळेल. इथे होलसेलर पण मिळेल, डीलर पण मिळेल, कोणी एजंटचं जो काम करतात तेही मिळेल आणि रिटेल मार्केट सिंगल पीस वगैरे घ्यायचं असेल तेही मार्केट मिळेल. प्रचंड संख्यामध्ये इथे मार्केट पाहायला मिळतील. बट अजमेरा फॅशन बद्दल बोलू तर अजमेरा फॅशन खूप मोठी फर्म आहे, खूप म्हणजे बऱ्याचपैकी खूप मोठी आहे. अशी फर्म आहे जी साडी तुम्हाला देणार. साडीमध्ये पण वेगवेगळ्या कलरच्या डिझाईन पॅटर्न भरपूर मिळते. म्हणजे रेग्युलरच्या साड्या म्हणा, प्रिंटेड साड्या म्हणा, तसंच तुम्हाला कॅटलॉग साड्या, तसेच तुम्हाला एम्ब्रॉयडरीच्या साड्या, काटापदराच्या साड्या, जॉर्जेट असो, सिफॉन असो, वेटलेस असो, 60 ग्राम असो, ब्रासोचे कलेक्शन, क्रॅप कपडा, पूनम साडी, असे भरपूर कपड्यांची व्हेरायटी एकाच हाताखाली मिळते. फक्त फक्त साड्या नाही, अजूनही काही कलेक्शन आहे, जसं कुर्ती आहे, ड्रेस मटेरियल, असे भरपूर कलेक्शन आहेत. तर आपण आजचं जो कलेक्शन तुमच्यासाठी स्पेशली राहणार आहे तो राहणार आहे साड्यांचा कलेक्शन आणि ते आपण बघूया. चला जाऊया पुढे पाहायला. या डिपार्टमेंटमध्ये सिल्कच्या साड्या मिळतात. तर इथे तुम्हाला बॉक्स पॅकिंगची व्हेरायटी जर मी तुम्हाला दाखवू तर इथे पाहू शकता, इथे गोल्डन जरी तुम्हाला मिळते, कोपर जरी मिळणार आहे, सिल्वर जरी मिळणार आहे. प्रत्येक वस्तू का खूप चांगल्या प्रमाणामध्ये विक्री होणार ते मिळणार आहे. तर आपण वन बाय वन कलेक्शन सुरुवात करूया.
तर आपण बघूया कांजीवरमची साडी. सर्वात अगोदर फोल्डिंग तुम्ही पाहू शकता, अगदी बारीक प्लीट्स येणार आहे, साड्यांची जी निरा येणार आहे अगदी बारीक बारीक येणार आहे. किंवा साड्यांचं जर तुम्ही पल्लू घेताय, बारीक पल्लू ज्यांना आवडतो निरावाले, तर तेही तुम्हाला इथे मिळणार आहे. तर ही साडी अगदी छान सिंपल सोबर राहणार आहे आणि 6.5 मीटर प्रॉपरली राहणार आहे. तर मी ह्याचा लुक तुम्हाला दाखवते, हे पाहू शकता. पोपटी कलर आहे, त्याच्यामध्ये काम अगदी बारीकीने केलेलं आहे. तशीच तुम्हाला इथे ब्लाऊज पीस मिळणार आहे. तुम्हाला पल्लूचा मॅचिंग कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पीस राहणार आहे. हा प्रॉपरली मी तुम्हाला ब्लाऊज पीस उघडून दाखवेल. हे पहा, अगदी छान उठेल तसा तुम्हाला कलर चार्ट आणि डिझाईन पण अगदी भारी. इथे युनिक स्टाईलची डिझाईन बनवलेली आहे. तसेच तुम्हाला इथे पल्लू मध्ये तशीच डिझाईन पाहायला मिळणार. तरी हा पल्लू राहणार आहे, पाहू शकता हा पल्लूचा कॉन्सेप्ट आहे. हा पहा, पल्लू तुम्हाला ब्लाऊज पीसचा मॅचिंग येणार आहे, कारण की उठावदार कलर आणि तशीच डिझाईन तुम्हाला मिळेल, तसेच तुम्ही विक्री करू शकता. ह्याच्यानंतर मी तुम्हाला अजून एक कलेक्शन दाखवणार आहे. ही सॉफ्टी सिल्क मध्ये साडी आहे, अगदी छान सिंपल सोबर. हे पहा, इथे तुम्ही कामही पाहू शकता कशा पद्धतीचं काम झालेलं आहे. ओव्हरऑल साडीचा जो लुक आहे तो एक वेळेस जर मी तुम्हाला दाखवेल तर तुम्हाला ही साडी नक्की आवडेल, कारण की पूर्ण काम पाहू शकता, अगदी भारी प्रमाणामध्ये काम केलेली आहे. डिझाईन पण अगदी छान, फ्लावरचं पूर्ण कॉन्सेप्ट रेडी केलेली आहे. आणि ही साडी तुम्ही कार्यक्रमामध्ये ही घालू शकता, नेसू शकता, लुकला इन्हान्स करू शकता. तसं आहे या बाजूला बॉर्डर तुम्हाला दोन्ही बाजूला इक्वल बॉर्डर मध्ये तुम्हाला अशी फ्लावरची डिझाईन दिलेली आहे आणि तीही कलर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीचं कलर टोन यूज केलेला आहे. पल्लू जर मी तुम्हाला दाखवेल तर पल्लूही तुम्ही पहा, सिंपल सोबर क्लासी तुम्हाला पल्लू मिळते विथ टसल सोबत. हे टसल तुम्ही पाहू शकता, हे पहा टसल तुम्हाला मिळत आहे, हँडमेड टसल तुम्हाला मिळत आहे. फिनिशिंगची व्हेरायटी तुम्हाला मिळणार आहे आणि चांगल्या प्राइस मध्ये सेल आउट होणार तसे हे प्रॉडक्ट आहे. मार्जिन तुम्हाला जास्त मिळणार आहे. जर तुम्ही 500ची साडी घेताय तर Surat वरनं तुम्ही डायरेक्टली घेताय, डायरेक्ट फॅक्टरी म्हणा, अजमेरा फॅशन म्हणा, 500ची साडी तुम्ही 1000ला आरामात विक्री करू शकता. तसेच तुम्ही 1200लाही विक्री करू शकता आणि 1500 सांगून 1300लाही विक्री करू शकता. बघा, कमी जास्त कस्टमरांना करायलाच लागतो, कारण की त्यांनाही एक संतुष्टी पाहिजे का आपण एवढ्यामध्ये साडी घेतली. बट तुम्ही फॅक्टरी मधनं माल घेता म्हणून तुम्हाला ही रिझनेबल प्राइस मिळते आणि तसंच डबल मार्जिन मध्ये तुम्ही काम करू शकता. तसे हे प्रॉडक्ट आहे. जर तुम्हाला अगदी डार्क कलर पसंत आहे तर तुम्हाला इथे डार्क कलरच्याही साड्या अवेलेबल केले जाणार. काटापदराची ही मी तुम्हाला साडी दाखवणार आहे. खूप सुंदर आणि प्रचंड मागणी म्हणजे महाराष्ट्राची पसंत ते कलेक्शन मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवते. तुम्ही पाहू शकता अगदी भारी सिंपल सोबर तुम्हाला इथे काटाचं काम केलेलं डिझाईन पाहायला मिळत आहे. ओव्हरऑल साडीचा जो लुक आहे तोही तुम्ही पाहू शकता. जर की तुम्हाला अगदी लाईट कलर मध्ये थोडासा डार्क कलर कलर कॉम्बिनेशन पाहिजे असेल, कुंदनकारीचा काम पाहिजे असेल ते सुद्धा अवेलेबल आहे. कपडा कोणता आहे मॅडम? कपडा हा राहणार आहे सॉफ्टी सिल्क मध्ये. अगदी छान कोपर जरीचा इथे काम झालेला आहे. बारीक डिझाईन जर तुम्ही बघणार, खूप सुंदर छान उठाव. हा पहा, डिस्प्ले मध्ये करणार तरी विक्री होणार तसे हे कलेक्शन. डिझाईन पॅटर्न अप्रतिम, त्याच्यामध्ये बारीक बारीक सिरोस्की डायमंडचं टचअप दिलेलं आहे. तसंच तुम्हाला लेहरिया कॉन्सेप्ट मध्ये अगदी वेगळ्या स्टाईलची आणि वेगळे कलर चार्ट तुम्हाला मी दाखवते. कलर चार्ट म्हणजे इंग्लिश कलर चार्ट मध्ये मिळणार आहे, पाहू शकता. इथेही तुम्हाला कोपर जरीचं पूर्ण काम पाहायला मिळते, तुम्हाला सिल्वर जरी मिळणार आहे. तसेच आमच्याकडे तुम्हाला गोल्डन जरी मिळणार आहे, कोपर जरी मिळणार आहे. तर हा सॅम्पल कोपर जरीचा अप्रतिम कलेक्शन, उठावदार पीस, अगदी छान सुंदर. टसल ही तुम्ही पाहू शकता, टसल ही अगदी भारी प्रमाणामध्ये केलेली आहे. तसं टसलचं काम. आणि जर मी तुम्हाला अजून एक व्हेरायटी दाखवू तर हे बॉक्स पॅकिंगची व्हेरायटी इथे अवेलेबल आहे आणि वेल्वेट बॉक्स पॅकिंग राहणार आहे. मी पर्टिक्युलर एक दोन सॅम्पलच तुम्हाला दाखवू शकते, कारण की व्हिडिओच्या थ्रू संपूर्ण कलेक्शन दाखवणं सोपं नाही जात. तर हा हिरवा कलर, साखरपुडाचा कलर तुम्हाला इथे पाहायला मिळते. अप्रतिम कलेक्शन, डिझाईन पण एकदम वेगळी आहे. याच्यामध्ये कलर चार्ट तुम्हाला पाहायला मिळते. हे पहा, हे पूर्ण सेट टू सेट घ्यायचे, कोणताही पीस सिंगल नाही मिळणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही बघणार तर तुम्हाला हा पुठा जो मिळतोय तो वेल्वेट बेस मध्ये मिळते. असे प्रचंड कलेक्शन ह्या बाजूला तुम्ही बघणार तर कलेक्शन नवीन नवीन येत राहतात. नवीन कॉन्सेप्टचे कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला नक्की मिळणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही चांगली मार्जिन सेट करू शकता. ते कलेक्शन तुम्हाला नेहमी पाहायला मिळणार आहे. तर नक्की तुम्ही भेट घ्या, संपूर्ण कलेक्शन पहा, तुम्हाला नक्की आवडेल आणि चांगल्या प्रमाणामध्ये विक्री करू शकता. तसे इथे कलेक्शन मेंटेन आहे. बॅकग्राऊंड मध्ये जर तुम्ही बघणार तर कस्टमर इथे परचेस करत आहे. कस्टमरांना जे पाहिजे असेल ते इथे पाहायला मिळतात, म्हणूनच लोक इथे यायला पसंत करतात. आणि तसंच तुम्ही इथे भेट घ्या, अगोदर भेट घ्या, बघा, तुम्हाला खूप प्रचंड संख्यामध्ये साड्यांचे, फक्त फक्त साड्यांचे प्रचंड संख्यामध्ये म्हणजे 5000 पेक्षा जास्त कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. वेगळी डिझाईन, कलर चार्ट, पॅटर्न, तसंच डिमांडेड प्रॉडक्ट जी जास्त मार्जिन मध्ये सेल आउट होते ते सुद्धा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एवढंच. आपण पुन्हा भेटूया. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. पहिल्यांदा जर आमच्या चॅनलला आलेला आहे तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र.